उदे ग अंबे उदेच्या अखंड जयघोषामध्ये आज सोमवारी बावीस सप्टेंबरपासून करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात आज पहाटे तोफीची सलामी देऊन घटक स्थापना विधी करून या नवरात्रोत्सवाला प्रारंभ करण्यात आला. दरवर्षी नवरात्र उत्सवानिमित्त देशभरातून लाखो भाविक करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात. या आलेल्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती यांच्या वतीनं गेल्या महिनाभरापासून तयारी सुरू होती. कालपासूनच भाविकांनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. सुरक्षेच्या कारणास्तव पोलीस प्रशासन हे देखील सज्ज झाले आहे. एकशे वीस कॅमेरे तसेच दोन ड्रोन यांच्या माध्यमातून भाविकांवर लक्ष ठेवले जाणार आहे. त्याचबरोबर यावर्षी प्रथमच ए आय तंत्रज्ञानाचा वापर देखील या नवरात्र उत्सवामध्ये केला जाणार आहे. आजपासून सुरू झालेल्या या नवरात्र उत्सवामध्ये श्री अंबाबाईची रोजची पूजा, आरती, पालखी सोहळा भाविकांना पाहता यावी यासाठी परिसरामध्ये अकरा ठिकाणी स्क्रीनची देखील उभारणी करण्यात आली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव यावर्षी मंदिराच्या पितळी उंबारापासूनच अंबाबाई देवीचं दर्शन घेता येणार आहे. तसेच उत्सव मूर्तीवर अभिषेक करण्याची सोय गरुड मंडपात करण्यात आली आहे. आजची श्री करवीर निवासिनी अंबाबाईची पहिली पूजा श्री कमलादेवी स्वरूपात बांधण्यात आली आहे. सायंकाळी पालखी सोहळा संपन्न होणार असून आज दिवसभरात हजारो भाविकांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.